काय समजतो तू स्वतःला? चांगलं वागावं माणसाने, पण तुझा अति चांगुलपणा तुझीच वाट लावतोय. साधी गोष्ट समजत नाहीये तुला. तू ज्यांच्यासाठी एवढं करतोयस ना, ते तुला गृहीत धरतायत. त्यांना तुझी किंमतच नाही, कारण तुला स्वतःची किंमत नाहीये. तू तुझा वेळ देतोय, तुझ्या भावना गुंतवतोयस आणि ते लोक फक्त व्यवहारिक वागतात तुझ्याशी, प्रॅक्टिकल. तुझ्या भावनिक स्वभावानं तुझी जी वाट लावली ना, ती जेव्हा तुला कळेल तेव्हा फार उशीर झाला असेल. जर अजून सुद्धा तुला कळत नसेल तर तुला कोणीही वाचवू शकत नाही. पण मला एक जेन्युइनली रिक्वेस्ट करायची आहे तुला, बास कर आता. हा अति चांगुलपणा तुला नडणार आहे, तुझी वाट लावणार. स्वतःसाठी वेळ काढ जरा, स्वतःसाठी स्वतःची किंमत कर थोडीशी, कारण तू आहेस तर सगळं आहे.
आठवी नववीच्या मुलींनी ठरवलंय की अठरा एज कंप्लीट झाल्यावरती कोणासोबत लग्न करायचे. ते घरच्यांना सांगतात, घरच्यांनी जर नाही ऐकलं तर ते पळून जाऊन लग्न करतात. सगळेजण म्हणतात आहे की मुली कमी झाल्यात, मुली कमी झाल्यात, मुलांना लग्नासाठी मुलीच भेटत नाहीयेत. अहो असं नाहीये, अरेंज मॅरेज करणाऱ्या मुलीच राहिलेल्या नाहीयेत. तुम्हाला सांगतो, शंभर पैकी सत्तर ऐंशी पंच्याऐंशी टक्के मुली ह्या लव्ह मॅरेज करतात. घरच्यांना सांगून लव्ह मॅरेज किंवा स्वतःच्या मनाने लव्ह मॅरेज करतात. घरच्यांना धमकी असते डायरेक्ट. पोरांनी त्या मुलीला घरच्यांना काय बोलायचं हे सुद्धा शिकवलेलं असतं. आणि आई बापाला वाटतं की मुलगी कसं काय बोलायला लागली, मुलगी बोलत नाहीये, मुलीचं अठरा एज बोलते. तुमच्या एरियातल्या आजूबाजूच्या आठवी नववीच्या मुलींना ऑब्झर्व करा, सारखं त्यांच्या मोबाईल हातात असणार, अभ्यासावरती काही लक्ष नाही. तुम्हाला सांगतो, एक झोनमध्ये गेले ते म्हणजे त्यांना असं वाटतं की हेच सगळं प्रेम म्हणजे सगळे, त्यांना अजून काहीच नॉलेज नाही, मॅच्युरिटीच नाही. मॅच्युअर मुली तरी जरा स्टेबल झाले, जरा शांत झालेत, पण ह्या मंद मुली ह्यांना त्यांचं करिअरचं काही घेणं नाहीये, यांनी स्वतःची ॲबिलिटी विसरलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या एरियात राहता ते पण खूप डिपेंड करतात. तुम्ही भंगार एरियामध्ये राहता तर त्या एरियातल्या भंगार मुली तुमच्या चांगल्या मुलींना बरबाद करून टाकतात आणि तुम्हाला ते कळणार पण नाही. आणि हा व्हायरस खूप स्ट्रॉंग आहे, लहान मुलींना तुम्ही अजिबात कंट्रोल नाही करू शकत, ते बाहेरच्या मुलांचंच ऐकणार. सो आई बापाचं ह्याच्यामध्ये खूप नुकसान आहे. आई बापाने किती समजवलं तरी बाहेर मुलगी माती खाणारच आहे. सो नशिबात जर मुलगी चांगली निघाली तर निघाली, नाहीतर आता खूप अवघड.
नात्यात अंतर वाढवायची वेळ आली, त्या व्यक्तीला दूर ठेवायची वेळ आली. का? कारण त्या व्यक्तीने तुझा चांगलाच अभ्यास केला, त्याला माहिती आहे तू इमोशनल फुल आहेस. तू काय करशील? तो प्रत्येक वेळेला चुका करणार, प्रत्येक वेळेला तुझी वाट लावणार, प्रत्येक वेळेला असं काहीतरी वागणार ज्यांना तुला मनस्ताप होईल आणि तू तुझ्या स्वभावामुळे प्रत्येक वेळेला त्याला माफ करणार. हे त्याला कळून चुकले, त्यामुळे तुझा रिस्पेक्ट तर सोड, काहीच तुझ्याबद्दल त्याला वाटत नाही, फक्त सध्या तुझी गरज आहे म्हणून. एक दिवस गरज संपेल आणि मग गरज सर्व वैद्य मरो होईल तुझं. वॉर्निंग आहे, वॉर्निंग. त्यामुळेच म्हणतोय, जर लक्षात येतंय तर वेळ आली अंतर वाढवायची, लांब ठेवण्याची. कळतंय?
तू एखाद्यासाठी मनापासून जीव तोडून जे काही केलंयस ते वाया कधीच जाणार नाही. फक्त त्याच व्यक्तीकडून तुला ते परत मिळेल याची मात्र खात्री देता येणार नाही. दुसरीकडून तुला भरभरून मिळेल सुद्धा, कदाचित मिळतही असेल, पण तुझं लक्ष असणार नाही. म्हणून सांगतो, तू केलेलं कधीच वाया जाणार नाही, पण तुझी जिथून अपेक्षा आहे ते मिळावं, कदाचित तिथून ते तुला परत मिळणार नाही.
मुलांच्या लाईफमधल्या चार इम्पॉर्टंट गोष्टी. पहिली गोष्ट, मुलगा अशा मुलीशी लग्न करू इच्छितो जी त्याच्यावर त्याच्या आईप्रमाणे प्रेम करेल, कारण त्याचं पहिलं प्रेम त्याची आई असते. दुसरी गोष्ट, मुलगा एका पुस्तकाप्रमाणे असतो. त्याला एक अशी व्यक्ती हवी असते जी त्याला वाचेल, त्याला समजून घेईल आणि आयुष्यभरासाठी त्याला सांभाळून ठेवेल. तिसरी गोष्ट, मुलगा असा दाखवतो की त्याला तुमची काहीच पर्वा नाहीये, त्याला काहीच फरक पडत नाहीये, पण तो आतमधल्या आतमध्ये तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी करत असतो, नकळत तुमची चिंताही करत असतो. चौथी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मुलगा कधीच कोणासमोर रडत नाही. तो कधीच मनातली गोष्ट कोणासोबत शेअर देखील करत नाही. जर का मुलगा तुमच्यासोबत कोणती गोष्ट शेअर करत असेल तर त्याच्या लाईफमध्ये तुम्ही सगळ्यात जास्त स्पेशल आहात हे लक्षात ठेवा.
तुम्ही जर कुणापुढे रडू शकत असाल तर तुमच्यासारखे श्रीमंत तुम्हीच. इथं आम्हाला आतल्या आत रडावं लागतं. हो, आतल्या आत रडावं लागतं. गोष्टी आहेत, त्रास होतोय, मन दुखावलंय, पण सांगायचं कोणाला? ऐकून कोण घेणार? समजून कोण घेणार? नाही, कोणी शिल्लक नाही. जेव्हा त्यांना गरज होती तेव्हा मी खांदा होतो, आता मला गरज आहे तर त्यांना वेळ नाही. असो, तुमच्याकडे कोणीतरी आहे ना, खरंच जपा त्याला, कारण ऍटलिस्ट रडायला तरी कुणीतरी हक्काचं पाहिजे यार, ज्याच्या पुढे मन मोकळेपणानं डोळ्यातले अश्रू काढू शकतो. हे तर इथं फार स्ट्रॉंग राहायची गरज आहे असं म्हणून डोळ्यातले अश्रू सुद्धा आम्हाला आतमध्येच गिळावे लागतात. म्हणून तर म्हटलं ना, बरेचदा मला आतल्या आत मनातल्या मनातच रडावं. पहिलं प्रेम विसरता येत नाही, परत प्रेमच नाही करू शकत मी. नाही रे मित्रा, नाही ग मैत्रिणी, पुन्हा प्रेम होणार. आयुष्यात रिप्लेसमेंट म्हणून पण एक गोष्ट असते. फक्त तुझा विचार काय आहे? तुला जुनं सोडायचंच नसेल तर मग तुला देव पण वाचू शकत नाही, पण नवं येणारं जर तू स्वीकारायचं ठरवलंस तर कदाचित नवं जुन्यापेक्षा सुद्धा भारी असेल. फक्त एक गोष्ट कर, त्या येणाऱ्या नव्या नात्यामध्ये जुन्या नात्याला शोधू नको. जुनं जे होतं ते होतं, नवं जे आहे ते आहे. जे आहे ना तेच असणार आहे, होतं ते गेलं. कळतंय का? रिप्लेसमेंट होणार, फक्त तू त्याच्याकडे तसं पाहिलं पाहिजेस, जुनं सोडलं पाहिजे.